मित्रांनो, गावातील सरपंच आणि उपसरपंच यांना शासनाकडून मासिक मानधन दिले जाते. मात्र हे मानधन तुलनेने कमी असल्याने चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शिंदे सरकारने यामध्ये वाढ करण्याची घोषणा केलेली होती. प्रत्यक्ष वाढीव मानधन मिळाले नव्हते. तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शासनाने या वाढीव मानधनासंदर्भात नवीन शासन निर्णय निर्गमित केला असून त्यासाठी आवश्यक निधी मंजूर करण्यात आलेला आहे. सरपंच आणि उपसरपंच यांचे मानधन ग्रामपंचायतीच्या लोकसंख्येनुसार निश्चित केले जाते. लोकसंख्या दोन हजारपर्यंत असेल तर सरपंच प्रति महिना सहा हजार रुपये, उपसरपंच प्रति महिना दोन हजार रुपये. लोकसं लोकसंख्या दोन हजार ते आठ हजार जर गावची लोकसंख्या एवढी असेल तर सरपंच प्रति महिना आठ हजार, उपसरपंच प्रति महिना तीन हजार. आणि लोकसंख्या जर एका गावची आठ हजारपेक्षा अधिक असेल तर सरपंचाला दहा हजार रुपये प्रति महिना मिळेल, उपसरपंचांना प्रति महिना चार हजार रुपये मिळेल. सरपंच आणि उपसरपंच यांना मिळणाऱ्या मानधनापैकी पंच्याहत्तर टक्के रक्कम शासनाकडून मिळणार असून उर्वरित पंची पंचवीस टक्के रक्कम ग्रामपंचायतीच्या स्वनिधीतून देण्यात येणार आहे. गावाच्या विकासासाठी सरपंच आणि उपसरपंच यांना वेळ देणे आवश्यक असल्याने शासनाने हे मानधन निश्चित केले आहे. सरपंच आणि उपसरपंच गावाच्या विकासात महत्त्वाची भूमिका बजावत असतात. त्यांना शासकीय निधी मिळवण्यासाठी पंचायत समिती किंवा जिल्हा परिषदेच्या ठिकाणी पाठपुरावा करावा लागतो. तसेच विविध शासकीय योजना प्रभावीपणे अंमलात आणण्याची जबाबदारीही त्यांच्यावरच असते. तर सरकारचं हे नवीन धोरण तुम्हाला कसं वाटलं याविषयी कमेंट करा. आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.